काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्रजी पवार साहेब, मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी, आम आदमी पार्टी आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना अशा सर्व पक्षांचे राजकीय प्रतिनिधी तथा या संपूर्ण सत्राचं सूत्रसंचलन करणारी आमची छोटी बहीण मुक्ता कदम आणि आपण सर्व मान्यवर. खरं म्हणजे एवढे सगळे वक्ते झाल्यानंतर आता ऐकण्याची आपली क्षमता बऱ्यापैकी आता काय म्हणता येईल त्याला, मेंदूच्या असं म्हटल्यावर मला पळवाट मिळते. खरं तर मराठीकरणाचा जो काही निर्धार परिषदेचा पहिला कार्यक्रम पुण्यामध्ये साहित्य परिषदेच्या सभागृहामध्ये झाला आणि तिथलं एकूण आसन क्षमता थोडी मर्यादित होती आणि त्यामुळे खूप सारी लोकं बाहेर थांबून ऐकत आहेत, तेव्हा हा कार्यक्रम बाहेरच्या ठिकाणी व्हावा असं विचारार्थ होतं. आणि त्यानंतर आता हा दुसरा कार्यक्रम पुण्यामध्ये घडवून आणला जातोय, जो एका प्रशस्त जागेमध्ये होत आहे. सकाळपासून आपण अनेक सत्र त्यामधली ऐकलेली आहेत. महत्त्वाचा मुद्दा एवढाच की जेव्हा आम्ही मराठीच्या मुद्द्यासाठी आग्रही असतो तेव्हा काही लोक त्याचा एक अपप्रचार करायला लागतात की आम्ही हिंदी द्वेष्टे आहोत. परंतु हे फार जबाबदारीनं सांगितलं पाहिजे की आम्ही मराठीचा आग्रह धरतोय म्हणजे आम्ही हिंदी भाषेचा द्वेष करणारे आहोत असं अजिबात नाही. किंबहुना कुठल्याही भाषेचा द्वेष करणे हा मराठीकरण किंवा मराठी निर्धार परिषदेचा अजिबात उद्देश नाही. मुद्दा एवढाच आहे की आम्ही ज्या मातीत जगलो, वाढलो, ज्या मातीमध्ये आमची नाळ पुरली, ज्या मातीत आम्ही आमचा पहिला जो काही स्वर बाहेर पडला तो आ आई इथून सुरुवात झाली, ती आमची आई, आमची भाषा ही समृद्ध झाली पाहिजे आणि त्या भाषेवरची आक्रमण रोखली गेली पाहिजे, एवढ्यासाठी म्हणून ही आम्ही मांडणी करत आहोत. आम्ही जर इतर भाषेंचे द्वेष्टे असतो तर कदाचित आम्ही गुलजार साहेब किंवा जगजीत साहेबांच्या गझल असतील किंवा मुशायरे असतील किंवा राहत इंदोरी साहेबांचे मुशायरे असतील त्याच्यासाठी इतकी गर्दी करून आणि अत्यंत दर्दीपणानं ते ऐकले नसते. त्यामुळे आम्ही मराठीसोबतच इतरही भाषांचा आदर करतो. मात्र आमची अवस्था अशी झाली की आमच्याच घरची मोरी आणि आम्हाला चोरी, असा काहीतरी अवस्था झाली आहे का? तर आम्हाला आमची भाषा जगवायची आहे, मराठीकरण करायचं आहे. म्हणजे आम्ही फक्त भाषिक लढा लढण्यापुरते किंवा शालेय अभ्यास पद्धतीमध्ये मराठी असलं पाहिजे एवढ्यापुरते आग्रही आहोत असा इतका मर्यादित अर्थ आमच्या मराठीकरणाचा नाही. आमच्या मराठीकरणाचा अर्थ ज्या वेळेला आम्ही त्याची व्यापकता सांगण्याचा, मांडण्याचा किंवा त्यासंबंधी आग्रही असण्याचा प्रयत्न करतो तेव्हा त्याचा दुसरं महत्त्वाचा पैलू येतो, तो इथली महाराष्ट्रावरची सांस्कृतिक आणि आध्यात्मिक आक्रमणं, ज्यावर माझ्या आधी हनुमंत पवारांनी पण आणि विकास लवांडेंनी पण मांडणी केली की आमच्यावरची असणारी सांस्कृतिक आणि आध्यात्मिक आक्रमणं इतकी आहेत की कधी काळी आमच्याकडे फार छान पद्धतीने आम्ही हरिपाठ व्हायचे आणि इतक्या तालासुरात हरिपाठ व्हायची, गावाकडे 10-10 दिवसांचे सप्ते बसायचे, पारायण व्हायची आणि ती हरिपाठ म्हणत असताना म्हणजे श्री अनंता मधुसूदना पद्मनाभा नारायणा जगद्व्यापका जनार्दना आनंदघना विनाशा सकल देवादिदेवा कृपाळुवाजी केशवा महानंदा महानुभावा सदाशिवा सहजरूपा चक्रधरा विश्वंभरा गरुडध्वजा करुणाकरा सहस्त्रपादा सहस्त्रकरा क्षीरसागरा शेषशयना कमलनयना कमलापती कामिनी मोहना मदनमूर्ती भवतारका धरित्याक्षती वामनमूर्ती त्रिविक्रमा अगाये सगुणा निर्गुणा जगज्जित्या जगज्जीवना वसुदेव देवकी नंदना बाळरांगना बाळकृष्णा तुका आला लोटांगणी मजठाव द्यावाजी चरणी हेची करीतसे विनवणी भवबंधनी सोडवावी. हे तुकोबारायांचा हा इतका सुंदर हरिपाठाची आम्ही इतके चांगले अभंग घेऊन घेऊन जी सुरुवात करत होतो किंवा आमचं पसायदान होतं त्याला आक्रमण करत, म्हणजे आम्हाला मारुतीराया कळत नाही तसं नाही, आम्ही हनुमान भक्तीच्या विरोधातले आहोत असं नाही, पण जाणीवपूर्वक ज्या पद्धतीनं हनुमान चालिसाचं स्तोम त्यांनी आणलं ते हरिपाठाला एका अर्थाने सांस्कृतिक विरोध करणं किंवा ते दडपून टाकणं या अर्थानं ती जी मांडणी होती ती फार वाईट होती. मगाशी ज्या मुद्द्यांवरती मांडणी झाली होती तोच मुद्दा पुन्हा की इथली सगळी कीर्तन परंपरा बाबा महाराज सातारकरांपासून ते अनेक लोकांनी जी कीर्तन परंपरा इथं राखली, राबवली, त्या कीर्तन परंपरेला आता पुन्हा त्याच्यावरची आक्रमण सांगताना उत्तरेकडून येणारे सगळे बुवा बाबा महाराज आणि त्या मग अगदी बागेश्वर महाराजांच्या पासून ते नवनवीन आलेले महाराज, ज्या बागेश्वर महाराजाला कुणाच्या मनात काय आहे ते अगदी सहज बघून कळतं, पण त्या बागेश्वरला पहलगामवर हल्ला होणार आहे का नाही हे का कळलं नाही असा प्रश्न त्याची कथा ऐकणाऱ्या एकाही माणसाच्या मनात पडत नाही. तो प्रश्नही त्याला कोणी विचारत नाही की अरे असं का झालेलं असेल. किंवा बागेश्वर बाबा आपल्या संपूर्ण कार्यक्रमामध्ये अगदी कुठली बाई, तिचं दुःख काय, तिचं नाव काय, तिचं गाव काय, तिचा पत्ता काय हे सगळं सांगू शकतो, पण त्याच्या कार्यक्रमात चेंगराचेंगरी होऊन माणूस कसा काय मरतो याचं मात्र त्याला गणित अजिबात उलगडता येत नाही. तरी सुद्धा बागेश्वर बाबाचं स्तोम माजवलं जातं. हे फक्त बागेश्वर बाबापुरतं नाही तर त्याच्या आधी असणाऱ्या भैय्यू महाराजांच्या संदर्भानेही होतं.
हे सगळे जे आध्यात्मिक गुरु आहेत, हे आध्यात्मिक गुरु असण्यापेक्षा हे पॉलिटिकल मॅनेजमेंट गुरु आहेत. आणि या पॉलिटिकल मॅनेजमेंट गुरूंनी केलेलं जे काही अतिक्रमण आहे ते अतिक्रमण भयंकर आहे. तीच गोष्ट आमच्यातल्या अध्यात्माची आहे की आषाढी एकादशी, वारी आणि वारीचं महात्म्य हे सगळं आता दडपून पुन्हा कावड यात्रा आणि त्या सगळ्या गोष्टी पुढे यायला लागल्या आणि त्या संबंधाने चर्चा सुरू झाल्या. किंबहुना आम्ही वारी करणारी किंवा आमच्यातल्या काही चतुर्थी करणाऱ्या बायका आता त्याच्यात करवा चौथ, चतुर्थीच्या ऐवजी करवा चौथ इथपर्यंत ते सांस्कृतिक आणि आध्यात्मिक आक्रमण वाढलं. एकट्या पुण्याचा विचार केला तर मी पुण्यात राहायला येण्याच्या आधी जेव्हा आम्ही गावाकडे होतो तेव्हा आम्हाला असं वाटायचं की हे सगळे शिवसेनेचे मनसेचे लोक हे असं का सारखं सारखं भाषा भाषा म्हणतात, का हे मराठी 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 म्हणतात. पण आता जेव्हा मी पुण्यात राहते गेली 10-12 वर्ष, तेव्हा लक्षात येतं की पुण्यात आम्ही किराणा माल आणायला जातो तेव्हा आम्हाला एकही आमचं मराठी माणसाचं किराणा विकणारं दुकान सापडत नाही, एकही दुकान नाहीये. सगळीच्या सगळी दुकानं ही बालाजी, आईजी आणि माताजी, सगळे बालाजी ट्रेडर्स. किती अंतरावर, अक्षरशः 200-200 मीटर अंतरावर एक एक बालाजीचं दुकान आहे आणि त्याच्याकडे 10-10, 12-12 त्याचे कामगार काम करतात, पण 12 कामगारातला एकही कामगार त्याचा मराठी नसतो. ते सगळेच्या सगळे कामगार बाहेरचे आहेत. आम्ही मराठीकरणाचा आग्रह धरतो म्हणजे आमच्या मराठीकरणाच्या आग्रहामध्ये आमचं मराठी अर्थकारण सुद्धा सामील आहे. आम्ही आमच्या मराठी अर्थकारणावर सुद्धा भाष्य करू इच्छितो. बरं, आता हे बालाजी, आईजी आणि माताजी यांची नुसती दुकानं राहिली नाही, तर तुम्ही जर धानोरी, लोहगाव, विमाननगर, पोरवाल रोड, वाघोली हा जर इकडचा परिसर बघितला तर आता बालाजी, आईजी आणि माताजी हे डेव्हलपर्स म्हणून पुढे आलेत आणि त्यांचे मोठमोठ्या सोसायटीज, अपार्टमेंट्स उभे राहिलेत आणि त्यांच्याकडनं आता आपण फ्लॅट घ्यायचा. जागा आमची जी चिंचोक्याच्या भावाने त्यांनी घेतली आणि त्या जागेवर आता किती स्क्वेअर फीटने घर द्यायचं हे ठरवणार कोण, तर तो बालाजी, आईजी आणि माताजीवाला ठरवणार. आणि आम्ही बापडे अगदी गप्प, काहीच नाही. ज्यांनी जमिनी विकल्या त्यांचीच पोरं ते त्याच सोसायटीवर सिक्युरिटी गार्ड म्हणून उभा करणार. आमची अडचण तिथे आहे. आम्ही मराठीकरण जेव्हा म्हणतोय तेव्हा फक्त भाषेपुरतं नाही, तर आमचं मराठीकरण हे एकूण ज्या पद्धतीने आमचा सगळा स्वाभिमान पायदळी तुडवण्याचा प्रयत्न केला जातोय त्या संबंधाने आम्ही ही मांडणी करण्याचा प्रयत्न करतोय. ह्या सगळ्यांमध्ये हे फार विशेष आहे. म्हणजे अगदी माझ्या एका सोसायटीचं जर उदाहरण बघितलं तर माझ्या सोसायटीमध्ये माळीकाम करणारे दादा अख्खी सोसायटी आणि सोसायटीतली सगळी बाग ते एकटे दिवसभर कष्ट करून झाडून पुसून इतकं व्यवस्थित त्या बागेचं काम करत असतात. पण त्याच वेळेला सोसायटीत अजून एक माणूस येतो आणि तो एक नवी शक्कल लढवतो आणि तो सांगतो की गाडी धोके देगा, गाडी धोके देगा.
एका गाडीला धुवून द्यायचे तो आधी 500 रुपये ठरवतो. सोसायटीत गाड्या किती, तर साधारणतः 400-500 गाड्या. मग 500 गाड्या धुण्यासाठी तो 5 अजून त्यांची पोरं आणतो आणि त्या सगळ्या पोरांना की इधर काम है आ जाओ. आणि ती 5 पोरं येतात आणि तो 5 पोरांचा कॉन्ट्रॅक्टर होतो आणि रोज सकाळी पहाटे 5 ते 6 या वेळेमध्ये त्यांचा गाडी धुण्याचा व्यवसाय सुरू होऊन जातो. ह्या सगळ्यांमध्ये मग काही लोक म्हणतात तुम्हाला आधी सुचलं नाही का? होय, हे आम्हाला आधी सुचलं नाही का, कदाचित ती आमची चूक असेल. हे आम्हाला आधी सुचलं नाही, कदाचित हा आमचा अतिफाजील विश्वास असेल किंवा आमचा भाबडेपणा असेल. पण जहा जागो वहा सवेरा आत्ता आमच्या लक्षात आलं आणि आम्ही ती सुरुवात केली. आता ही सुरुवात करताना जेव्हा भाजपाकडून किंवा या सगळ्या लोकांकडून सांगितलं जातंय की आम्ही संकुचित विचार करून चालणार नाही, भाषा सगळीकडे असली पाहिजे, तेव्हा हेच आम्हाला जे शेंड्यावर होऊन शहाणपण सांगणारे जे लोक आहेत ते इतर राज्यांमध्ये जेव्हा जातात तेव्हा इतर राज्यांमध्ये जाऊन मात्र ते त्यांच्या भाषेत बोलण्याचा प्रयत्न करतात. अगदी मला वाटते आजचीच बातमी आहे की अमित शहा तमिळनाडूमध्ये गेले आणि त्यांना तमिळ येत नव्हती, त्याबद्दल त्यांनी जाहीर दिलगिरी व्यक्त केली. ते जाहीर तिथे जाऊन दिलगिरी व्यक्त करतात आणि तिथल्या लोकांना खुश करण्यासाठी तमिळमधली 2 वाक्य बोलायचा प्रयत्न करतात किंवा पंजाबमधली 2 वाक्य बोलायचा प्रयत्न करतात. पण तीच माणसं जेव्हा आमच्या महाराष्ट्रात येतात तेव्हा त्यांनी मराठी बोलायचं तर लांबच राहिलं, ते तर मराठी बोलत नाहीतच नाहीत. पण आमच्या महाराष्ट्रातलं प्रतिनिधित्व करणारे किंवा महाराष्ट्राचा गाडा हाकणारे म्हणून जे असतात, जे CM DCM पदी बसलेले असतात, तेच त्यांच्या आधी जय गुजरात म्हणून टाकतात. अडचण आमची तिथे आहे की आम्ही मराठीकरण का म्हणतोय किंवा आमचा मराठीचा का आम्हाला महत्वाचा वाटतोय, तर आमचा सगळा स्वाभिमान, आमचं अर्थकारण, आमचं आध्यात्मिकरण, आमची सांस्कृतिक जी पृष्ठभूमी आहे, या सगळ्यांवर जी अत्यंत वाईट पद्धतीची जी आक्रमणं वाढत चालली त्या आक्रमणांना आम्हाला उत्तरं द्यायची आहेत. आज घडीला मुंबईतली आणि पुण्यातली, त्या मानानं पुण्यातली परिस्थिती जरा बरी आहे, पण मुंबईतली कित्येक अशी नाट्यगृह आहेत ज्या नाट्यगृहामध्ये फार फार तर पॉलिटिकल इव्हेंट जास्तीचे होतात, पण मराठी नाटकांच्यासाठी म्हणून आता ती सभागृह मिळत नाहीत किंवा तिथं मराठी नाटकं होतही नाहीत तितकी. म्हणजे जी नाट्यगृह ही मराठी नाटकांच्या साठीच होती ती नाट्यगृह आता वेगवेगळे इतर चर्चा, परिसंवाद आणि राजकीय स्नेह मेळावे यांच्याच कार्यक्रमांच्यासाठी आपणही कित्येक वेळेला जेव्हा वर्तमानपत्रातून वाचतो रवींद्र नाट्य मंदिर किंवा षण्मुखानंद इथे कार्यक्रम काय, तर ते सगळे कार्यक्रम पॉलिटिकल असतात. थोडक्यात मराठीचा म्हणून ज्या वेळेला मराठीकरणाचा मुद्दा आणि त्या मराठीकरणाच्या मुद्द्या ते सांगताहेत, म्हणजे त्याला परत अजून राजकीय अंग देण्याचा प्रयत्न केला जातो.
जेव्हा 5 जुलैला मराठीचा मेळावा मुंबईमध्ये पार पडला तेव्हा भाजपाचे काही लोक सांगत होते आणि ते असं म्हणाले की हा म मराठीचा नाही, हा म महापालिकेचा आहे. आम्ही म्हणतोय की हा म मराठीचा, महापालिकेचं ते नंतरचं बघता येईल, पण हा म मराठीचा आहे, हा म मुंबईचा आहे, हा म महाराष्ट्राचा आहे, हा म आमच्यासाठी आम्ही जो म्हणतोय तो आमच्या मराठी अस्मितेचा म आहे. आणि हा मराठी अस्मितेचा म राखण्यासाठी म्हणून आम्ही त्याची सुरुवात करताना प्रयत्न करतोय की शाळेत असणारी जी काही मांडणी आहे, जे त्रिभाषा सूत्र जे खूप आधीपासून म्हणजे कोठारी आयोगाने सांगितलेलं त्रिभाषा सूत्र आणि त्याच्या खूप आधी आलेला 1953चा फाजल अली आयोग आणि त्याच्याही आधीची JVP समिती, या सगळ्यांचा जर एकत्रित अभ्यास केला तर होय त्रिभाषा त्यांनी सांगितल्या, पण त्या त्रिभाषा सांगताना त्याची मांडणी अशी केलेली होती की पहिली भाषा ही या प्रत्येक जो काही प्रांत असेल त्या प्रांताची त्या त्या राज्याची मातृभाषा ही त्या शाळेतली पहिली भाषा म्हणून शिकवली जावी. मग दुसरी भाषा जी असेल ती तुम्हाला इतर व्यवहारासाठी म्हणून शिकायची तर शिका, आणि तिसरी भाषा ही जगाकडे उघडणारी ज्ञानाची खिडकी म्हणून तुम्ही इंग्रजी भाषा शिका, परंतु पहिली भाषा ही मराठीच असली पाहिजे. आता आम्ही डोकं फोडून त्यांना सांगायचा प्रयत्न करतो. एकतर त्यांच्या प्रवक्त्यांच्या आणि त्यांच्या कुठल्याच नेत्यांच्या लक्षात येत नाही की आम्ही काय सांगायचा प्रयत्न करतोय. एक तर पठ्ठ्या बिचारा चर्चेतच बोलताना म्हणजे त्याला कळतच नव्हतं की आम्ही काय सांगतोय, त्याला कोठारी आयोगही कळत नव्हता आणि त्याला त्रिभाषा सूत्रही कळत नव्हतं की अरे त्याला जीव तोडून आम्ही सांगायचा प्रयत्न करतोय की हे कशा पद्धतीची रचना आहे, ती रचना समजून घ्या. First language, second language, third language, जे विद्यापीठाचा प्रवेश फॉर्म भरताना ज्या पद्धतीने सांगितलं जातं की प्रथम भाषा कोणती आहे, द्वितीय भाषा कोणती आहे आणि ऐच्छिक भाषा कोणती आहे. तुम्ही मराठीला ऐच्छिकमध्ये टाकणं हे आमच्यासाठी अडचणीचं आहे. तुम्ही म्हणताय की 3 भाषेत ती भाषा आहे, परंतु तुम्ही त्याला आम्ही प्रथम अनिवार्यतेच्या भाषेमध्ये आम्ही मराठी ठेवा, हा जो आमचा आग्रह आहे तो आग्रहच त्यांच्यापर्यंत पोचत नाही. तो आग्रह पोचत नाही आणि त्याचे दूरगामी परिणाम फक्त नुसत्या त्या एका शाळेच्या भाषेपुरते नाही, तर ते धार्मिक, सांस्कृतिक, आर्थिक इथपर्यंत पोचतात. उदाहरणादाखल काही दिवसांपासून खूप जोरदार पद्धतीने गोशाळेचा विषय चालू आहे. मी 2 दिवसापूर्वी त्याच्यावर ठामपणाने मांडणी करताना सांगत होते, मला वाटते पुण्यातच ती मांडणी चालू होती, की आमच्याकडे कधीही म्हणजे देशी गाईचं जे खोंड असतं, देशी गाय कधीही कुठलाही शेतकरी कत्तलखान्याला पाठवत नाही. मी शेतकऱ्याचं लेकरू आहे आणि मला शेतातलं फार कळत नाही, पण किमान आमच्या शेतकऱ्यांमधले जे काही संस्कार आहेत, जी काही थोड्याफार पद्धती आहेत तेवढ्या माहिती आहेत की देशी गाय ही कधीही कत्तलखान्याला पाठवली जात नाही, कारण देशी गाईचं खोंड हे शेतीमध्ये बैल म्हणून उपयोगाला येणारं आहे.
असं असताना सुद्धा सरसकट गोशाळेच्या नावाखाली, खरं तर हा शेतकऱ्यांच्या अर्थकारणाशी संबंधित असणारा प्रश्न आहे, पण त्याला धर्माशी जोडू पाहणं आणि धर्माशी त्याला जोडत ज्या पद्धतीने त्याचं स्तोम माजवलं जातं, तर आम्ही पुन्हा म्हणतो की तुम्हाला गोशाळा चालवायची आहे, चालवा ना, कोण नको म्हणते, तुम्ही गोशाळा चालवा. पण ती जर गोशाळा तुम्हाला चालवायची असेल तर जे कुणी उपटसुंभ आम्ही गोशाळा आणि गोरक्षक म्हणणारे आहोत त्यांच्याकडून नाही. जर सरकारला वाटतंय की गोशाळा चालवायच्या, सरकारने गोशाळा चालवाव्यात आणि सरकारने गोशाळा चालवताना आमच्याकडच्या ज्या भाकड जनावरं ज्या गायी आहेत त्या सरकारने आम्हाला किंमत देऊन घ्याव्यात, सरकारने त्याची किंमत मोजावी, प्रश्न संपतो. पण सरकार तसं करायला मागत नाही आणि धर्माचा स्तोम माजवत जाणीवपूर्वक या सगळ्यांमध्ये शेतकऱ्यांची अडवणूक केली जाते. जेव्हा जेव्हा त्यांना एखादी गोष्ट टॅकल करता येत नाही तेव्हा तेव्हा ती गोष्ट ते धर्माच्या आडून खेळतात. अगदी तीच पद्धत त्यांनी भाषेच्या संदर्भातही आता नुसती हिंदी भाषा एवढ्यापुरतं नाही, हिंदी, हिंदू, हिंदूकरण इथपर्यंत त्यांना ते समीकरण पोचवायचं आहे. ते हिंदी, हिंदू, हिंदूकरण यासाठी म्हणून म्हणजे एक निवडणूक, एक राष्ट्र, एक धर्म या अंगाने नेत असताना जी त्यांची मांडणी आहे ती मांडणी निश्चितपणे घातक आहे. आणि या मांडणीच्या विरोधात आम्ही संविधान प्रेमी म्हणून की आम्हाला थोडाफार घटनेबद्दल जी काही माहिती आहे आणि संविधानाबद्दलचा जो अपार आदर आहे तो अपार आदर ठेवून तुम्ही एक निवडणूक, एक राष्ट्र, एक धर्म ही जी काही मांडणी करताय ती मांडणी आणि त्याला नंतर आता एकत्वाच्या दिशेने नेताना एक भाषा म्हणून जे अलीकडे आणत आहात हे घातक आहे. कारण भारतासारख्या देशामध्ये जिथे अनेक जाती, अनेक धर्म, अनेक भाषा आहेत, एकट्या मराठीतल्या कितीतरी बोलीभाषा सांगता येतील, असं सगळं वातावरण असताना त्याला एकत्वाच्या नावाखाली जाणीवपूर्वक भाषिक आणि सांस्कृतिक संकोच करणं आम्हाला मान्य नाही. आणि त्यासाठी म्हणून आमचा लढा आहे. आज घडीला मुंबईमधला जो मराठी विस्थापित झालेला आहे, फार फार तर एक 35 ते 37% लोक मराठी भाषिक मुंबईमध्ये शिल्लक राहिले आहेत. हे 35 ते 37% लोक मुंबईमध्ये मराठी भाषिक शिल्लक राहणं याचा अर्थ आम्ही इथले भूमिपुत्र असताना इथून उपरे होणं आणि त्यांनी आम्हाला शहाणपण सांगायचं की आम्ही कसं राहावं आणि कसं नाही. कालपर्यंत किमान ते ऐकत होते, कालपर्यंत किमान ते समजून घेत होते, पण कधी नव्हे ते मागच्या 5 वर्षामध्ये एक नवं कल्चर इथं यायला सुरुवात झाली की आम्ही हिंदीच बोलणार किंवा आम्हाला हिंदीच हवी आहे, तुम्ही कोण आम्हाला सांगणार आहे असं म्हणत चक्क गेटवे ऑफ इंडियाच्या तिथे त्यांनी मोर्चे काढावे.
ही मजल ती त्यांची वाढलेली आहे. हा बेमुरव्वतपणा आणि हा माझ्या गावाकडच्या भाषेत ज्याला ढालगजपणा म्हणतात, हा ढालगजपणा जो वाढलेला आहे, आमची लढाई त्याच्या विरोधातली आहे. की तुम्ही आहात या भाषेचे, त्याच्याबद्दल आमचं काहीच म्हणणं नाहीये, पण मी तुझ्या भाषेत बोलणारच नाही. म्हणजे कित्येक आता नवीन सोसायटीज पुण्यामध्ये झाल्यात की ज्या सोसायटीचे जर चेअरमन बघितले तर हे सगळेच्या सगळे चेअरमन हे जवळपास हिंदी भाषिक चेअरमन सोसायटी ते फॉर्म करतायत. आणि नुसतं एवढंच नाही तर सोसायटीचा जो व्हॉट्सअप ग्रुप असतो त्यावर मराठीमध्ये बोलायचंच नाही हे ठरवून घेतलं त्यांनी. सोसायटीच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये आयदर आम्ही इंग्रजीत बोलू नाही तर आम्ही हिंदीत बोलू, पण आम्ही मराठी भाषेत संभाषण करणार नाही. आपण मराठीत जर एखादा मेसेज टाकला तर ते त्याच्यावर लिहितात, ताई आपकी बात समझ में नहीं आई, वो जरा आप हिंदी में हमें समझाइए. ही मजल त्यांची वाढते, हे आमच्यासाठी जास्त त्रासदायक आहे. आणि म्हणून आम्ही आमचा मराठीचा हा फक्त शालेय अभ्यासक्रमापुरता नाही. मगाशी हनुमंत पवारजी उल्लेख करत होते की नरेंद्र जाधव समिती वगैरे, नरेंद्र जाधव असतील किंवा त्याच्या आधीचे लोक असतील, हे सगळे एका राजकीय प्रायोजित रोजगार हमी योजनेचे मजूर आहेत. त्यामुळे राजकीय प्रायोजित रोजगार हमी योजनेच्या मजुरांकडून काहीतरी चांगलं होईल हे आम्हाला अपेक्षितच नाही. कारण नरेंद्र जाधवांचं माझा बाप आणि मी हे पुस्तक प्रकाशित झालं आणि त्यावेळेला आम्ही फार कौतुकाने, विद्यापीठातले विद्यार्थी म्हणून कौतुकाने ऐकायला बसलो. आणि ते कौतुकाने आम्ही ऐकायला बसलो की पठ्ठ्या काय सांगतोय ऐकावं. आणि ते सांगायला लागले, आम्हाला कशी कोकणात जातीयता माहितीच नाही म्हणाले. काय लबाड बोलावं, व्यवस्थेची भाटगिरी करायची म्हणजे किती, व्यवस्थेच्या समोर लाचारी करायची म्हणजे किती. ज्या लोकांनी आयकॉन म्हणून काम करावं, ज्यांच्या बोलण्याने काही मापदंड ठरत असतात, अशा माणसांनी जर अशा पद्धतीने भाटगिरी करत जर सगळा इतिहास बदलायचं ठरवलं आणि त्यांच्याकडून आम्ही अपेक्षा करायच्या. पण राहिला प्रश्न तो काय, तो दामगुडे असेल का तो काय भंडारे असेल का काय, मला असल्या लोकांना अजिबात मोठं करावंसं वाटत नाही. कारण अशा लोकांवर आपण जितक्या टिप्पण्या करू ना, भाजपा तितकं या लोकांना उचलून धरते. कारण भाजपाला वाटते की अरे यांचा त्रास होतोय का, मग यांना जास्त ताकद द्या, जास्त त्रास देण्यासाठी. हे उपद्रव मूल्य वाढवणारे आहेत का, मग यांना यांचं उपद्रव मूल्य वाढवण्यासाठी अधिकची संधी द्या, ती दिली जाते. जे आपण काल परवाला बघितलं की वराह जयंती त्यांनी करावी, आपल्याला कुठं नाही म्हटले आपण. इतकी चांगली मोठी वराह जयंती त्या बिचाऱ्यांनी करावी म्हणजे राणेंनी कधी कधी ते चांगलं गांभीर्याने बोलतात, आता खूप गांभीर्याचा मुद्दा की त्यांनी बिलकुल वराह जयंती साजरी केली पाहिजे. जशा आपण दहीहंडीला गोविंदाच्या टोळ्या टोळ्याने आपले गोविंदा फिरतात, तसं त्यांनी आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी वराहासारख्या कळपा कळपाने फिरावं.
काय आपलं अडचण नाही. ज्या लोकांना सांस्कृतिक आक्रमण कळत नाही आणि राजकारणात असून आणि अत्यंत महत्वाच्या पदावर असून सुद्धा जी माणसं जाणीवपूर्वक तिकडचं सांस्कृतिक अधिपत्य वर्चस्व सहजपणे स्वीकारत आहेत, अशा लोकांना ती जागा दाखवणं गरजेचं आहे. आणि म्हणून आम्ही जेव्हा मराठीकरणाच्या मुद्द्यावर आत्ता कीर्तनाच्या परंपरेतनं एखादा कीर्तनकार ज्या पद्धतीने नथुरामबद्दल बोलत असेल किंवा अजून कुणाबद्दल बोलत असेल आणि त्या उदात्तीकरणाच्या भाषा करत असेल, मला या संबंधाने PA Inamdar साहेबांचं एक चर्चेतलं वाक्य फार आवडतं. मला वाटतं 2-3 वर्ष झाली त्याला आणि आम्ही सगळे CAA वर काम करत होतो आणि त्या काळामध्ये एका मीटिंगमध्ये PA Inamdar म्हणाले की ताई, माझी विनंती असेल, मुस्लिमांवर किती अन्याय अत्याचार होत आहेत हे आपण अजिबात सांगू नका, बोलूच नका त्याच्यावर, तुम्ही अजिबात काहीच काहीच बोलू नका. मला आश्चर्य वाटलं की ते असं कसं काय सांगतायत. त्यांनी त्याचं कारण सांगितलं, मुस्लिमांवर अन्याय होतोय असं म्हटल्यावर किंवा मुस्लिम त्रस्त आहे असं म्हटल्याने सुद्धा सुखावणारा एक वर्ग इथे आहे. बाकी त्यांचे प्रश्न सुटलेत का नाही सुटले त्याच्याशी त्यांना काहीच घेणं देणं नाही, पण मुस्लिम त्रस्त आहे या आणि तो भाजपमुळे त्रस्त आहे म्हणजे काहीतरी भारी चाललंय असं समजणाऱ्या मूर्ख भक्तांचा कळप इथे वाढत चाललेला आहे. त्यामुळे ही जी काही कीर्तनातून घुसणारे जे काही घुसखोर आहेत, मुळात हे वारकरी नाहीत, त्यांना वारकरी संप्रदाय कळत नाही, हे सगळे पुन्हा तेच धारकरी आहेत जे हिंदी, हिंदू, हिंदुत्व आणि ते हिंदुत्व यांना कळलेलंही नाही. मला नाही वाटत की खरंच RSSच्या लोकांना हिंदुत्व कळलंय, कारण धर्म हा श्रद्धेचा विषय असू शकतो, धर्म हा मार्केटिंगचा विषय असू शकत नाही. पण भाजपा कायम धर्माला मार्केटिंगच्या पातळीवर नेऊ पाहते आणि आम्हाला ती मार्केटिंग अजिबात पटत नाही. असो, ह्या सगळ्यांमध्ये मराठीकरणाच्या पातळीवर लढाई लढताना एक लढाई आपण इथपर्यंत आणली की त्याच्यामध्ये अक्षरशः सरकारला घुमजाव करावा लागला आणि ठीक आहे मग आम्ही समिती नेमतो. त्यांच्या समितीचा काही जरी निकाल आला तरी आमचं काय करायचं ते आमचं आमचं ठरलेलं आहे. तुम्ही कुठलाही निकाल द्या आणि तुम्ही काहीही निष्कर्ष काढा, अंमलबजावणी काय होणार तर महाराष्ट्रातला मराठी माणूस, मराठी बुद्धिजीवी, मराठी साहित्यिक, मराठी पत्रकार, मराठी विचारवंत, मराठी कार्यकर्ता काय ठरवतोय तीच गोष्ट अंमलबजावणीच्या पातळीवर येईल. नरेंद्र जाधव समिती काय सांगते ते येणार नाही, कदापि येणार नाही. बाकी नरेंद्र जाधवांना उज्ज्वल निकमांच्या सारखी खासदारकी हवी असेल तर ती त्यांनी घ्यावी, अजून वेगवेगळ्या पद्धतीने घ्यावी, आम्हाला त्याच्याबद्दल काही म्हणणं नाही. हे किती वेळा घ्यायची ती घ्यावी, काही देणं घेणं नाही, तो आमचा प्रांतही नाही.
परंतु हा एक लढा लढल्यानंतर मराठी माणूस जो सगळीकडनं हद्दपार होऊ पाहतोय, पुरंदरच्या विमानतळाचा प्रश्न जर आम्ही बघितला तर पुरंदरच्या विमानतळाच्या तिथे मी स्वतः तो हाताळते म्हणून मला माहिती आहे, तिथे गेल्यानंतर अचानक लक्षात येतं की अरे एकाही माणसाची कन्सेंटच घेतलेली नाही आणि तरीही SDO असणाऱ्या ज्या बाई आहेत त्या खोटं सांगतात की अर्ध्यापेक्षा अधिक लोकांनी परवानगी दिलेली आहे, जेव्हा की एकाही माणसाने परवानगी दिली नाही. मग तिथे आता तुम्हाला विमानतळ करायची गरज का पडली? मुळात पुण्यात एक विमानतळ असताना आणि तिथून अवघं 23 किलोमीटर अंतर आहे जे आता तुम्ही नियोजित विमानतळ म्हणताय, मग 23 किलोमीटरवर तुम्ही दुसरं विमानतळ का करू पाहताय? काय गरज पडते तुम्हाला त्या विमानतळाची? आणि जर त्याची तुम्हाला गरज पडते तर मग पुण्याच्या असलेल्या विमानतळाचे तुम्ही अजून टर्मिनल का वाढीव केले आणि त्याच्यासाठी 42 एकर नव्याने जमीन का तुम्ही संपादित केली? आणि जर तुम्हाला विमानतळ करायचंच असेल दुसरं तर मग पुरंदरच्या त्या सगळ्या अत्यंत उपजाऊ बागायती ठिकाणी करण्यापेक्षा जे बारामतीचं विमानतळ आहे त्या विमानतळाचं नूतनीकरण आणि त्याचं विस्तारीकरण तुम्ही का करत नाही? मग तेव्हा लक्षात येतं की या उपजाऊ ठिकाणची जी जमीन आहे पुरंदरची ती सगळ्या, मग लोढा असेल, भुमरे असेल, कितीतरी लोक आहेत यांच्या मंत्रिमंडळातले, ज्या मंत्र्यांनी आपापल्या ड्रायव्हर आणि PNच्या नावे त्या जमिनी आधी विकत घेतल्या, त्या जमिनी विकत घेऊन मग त्या जमिनी स्वतःच्या नावे करून घेतल्या आणि आता त्या जमिनींना त्यांना भाव हवा आहे, त्यासाठी त्यांना तिथे मोठ्या प्रोजेक्टची गरज आहे. म्हणजे महाराष्ट्रातला मूळ शेतकरी, मूळ मराठी माणूस विस्थापित करून पुन्हा सगळे गुजराती, पुन्हा सगळे बाहेरचे परप्रांतीय यांनी त्या जमिनी खरेदी करायच्या आणि त्या जमिनीवरून मूळ माणसाला हुसकावून लावायचा. हा जो डाव आहे याच्या विरोधात लढणं म्हणजे आमचा मराठीचा असेल आणि आमचा मराठीकरणाचा मुद्दा असेल. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष तो लढण्यासाठी कटिबद्ध असेल. या लढ्याच्या निमित्ताने शिवसेना आणि मनसे यांनी एकत्रित येऊन लढायचं ठरवलं, कारण मुद्दा महाराष्ट्राचा आहे, मुद्दा महाराष्ट्राच्या अस्मितेचा आहे. त्यामुळे माझा पक्ष म्हणून माझी भूमिका मांडताना ही भूमिका अत्यंत स्पष्टपणे की ना आम्ही कुठल्या भाषेचे द्वेष्टे आहोत, परंतु आमच्या मातीत, आमच्या राज्यात आमची मातृभाषा जगली पाहिजे, वाढली पाहिजे. नुसती आमची भाषाच नाही तर आमचा मराठी भाषिक असणारा जो माणूस आहे तो सर्व पातळ्यावर, सांस्कृतिक, आध्यात्मिक, आर्थिक, सामाजिक, साहित्यिक सर्व पातळ्यांवर तो जगला पाहिजे, टिकला पाहिजे, वाढला पाहिजे. यासाठी राजकीय पक्ष म्हणून आमची लढण्याची भूमिका आहे आणि ती भूमिका राजकीय निवडणुकांच्या नफा नुकसानीच्या गणिताच्या पलीकडची भूमिका आहे हे ठामपणे सांगते, थांबते, रजा घेते.